रात्रीचं जेवण बनवायचं कधी कधी आपल्याला कंटाळा येतो, मग अगदी पोटभरीचं आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट होणार असं काही बनवायचं असेल तर हा बेत तुमच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी चविष्ट, तोंडाला चव आणणारी मूग डाळ मसाला khichdi. तर ही khichdi जी आहे ती अगदी बनवायला सोपी आहे, अगदी झटपट बनते आणि खायला तेवढीच चविष्ट लागते. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर khichdi बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतले. तर या वाटीने मी मोजून 1 वाटी तांदूळ घेतले. तर आता यामध्ये आपण घालूया पाव वाटी मुगाची डाळ. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी तुरीची डाळही वापरू शकता किंवा मुगाची आणि तुरीची दोन्हीही मिक्स करून वापरू शकता, त्यानेही खूप छान चव येते खिचडीला. तर आता आपण हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता आपण यामध्ये डाळ तांदूळ भिजेल इतपत पाणी घालायचं आणि एक 5 ते 10 मिनटं हे भिजत ठेवायचं. त्यामुळे अगदी मोकळी सुटसुटीत khichdi आणि मऊ अशी शिजते. तर हे आपण आता भिजत ठेवू आणि फोडणीची तयारी करून घेऊया. तर इकडे मी मंद गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला. यामध्ये आपण घालू 1 चमचा तेल. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता, त्यामुळे आपली जी khichdi आहे ती आणखीन हेल्दी होणार आहे, पौष्टिक होणार आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये घालू 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. त्याचबरोबर एक पाव चमचा हिंग घालायचं. तर आता यामध्ये घालणार आहोत आपण 2 मध्यम आकाराचे कांदे, असे उभे मी पातळ चिरून घेतलेत. त्याचबरोबर एक 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आणि आता आपल्याला कांदा अगदी हलकासा लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर अगदी झटपट अशी ही khichdi बनते. तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर रात्रीच्या जेवणामध्ये तर हा बेत तुम्ही नक्की करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. अगदी पोटभरीचा हा बेत आहे. तर कांदा हलकासा भाजून झाला की यामध्ये आता घालू 1 चमचा आलं लसूण पेस्ट. तुम्ही आलं आणि लसूण खलबत्त्यामध्ये ठेचूनही घालू शकता. आणि आता हे अर्धा मिनटं परतून घेऊया. तर याआधी मी तुम्हाला व्हेज बिर्याणीची सुद्धा रेसिपी दिलेली आहे, तीही अगदी झटपट कुकरमध्ये कशी बनवायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितले. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूया.
त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पूड घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण लहान मुलेही खातात त्यामुळे. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला आणि एक अर्धा चमचा धनेपूड घालायचे. मसाले अगदी मंद गॅसवरती आपल्याला चांगले परतून घ्यायचे. मसाले चांगले परतून झाले की आता यामध्ये घालू एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक चिरून घेतलाय. त्याचबरोबर एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला. तुमच्याकडे काही अजून भाज्या असतील तर त्याही घालू शकता, त्यामुळे khichdi जी आहे ती अगदी पौष्टिक होते, हेल्दी होते. तर मसाल्यासोबत हे एकदा आपण अर्धा ते 1 मिनटं चांगलं हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी बटाटा आणि टोमॅटो चांगला मसाल्यासोबत मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत 3 वाट्या पाणी. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे तांदळाच्या 3 पट आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे. त्यामुळे khichdi जी आहे ती अगदी मऊसूत अशी परफेक्ट शिजते. त्यामुळे तुम्ही वाटीने किंवा कपानेच प्रमाण घ्या. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि अगदी मीडियम टू हाय फ्लेमवरती याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. तर इथे आपल्या पाण्याला चांगली उकळी आले, तुम्ही बघू शकता. तर उकळी आली की आता गॅस अगदी मंद करायचा आणि आपण भिजवून घेतलेले यामध्ये तांदूळ घालायचे. तर यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते मी बाजूला काढून घेतलं आहे आणि यामध्ये आता हे तांदूळ घालायचं आणि हे एकदा आपण व्यवस्थित हलवून घेऊ. आणि आता झाकण लावून मीडियम गॅसवरती आपल्याला 3 ते 4 शिट्या याच्या करून घ्यायचे आहेत, त्यामुळे अगदी परफेक्ट khichdi शिजेल. तर इकडे आपली khichdi तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत आहे आणि जास्त चिकटही नाही. हे बघा, अशी अगदी सुटसुटीत आणि मऊसूत आहे ही khichdi. तर आता यावरती आपण घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर याची चव आणखीन दुप्पट होण्यासाठी इथे मी 1 चमचा साजूक तूप घालते. यामुळे khichdi जी आहे ती अगदी पौष्टिक होते. तुम्हाला आवडत असल्यास यावरती तुम्ही तडकाही देऊ शकता. तर आता आपण ही गरमागरम khichdi ताटामध्ये सर्व करूया.
तर इथे आपली गरमागरम khichdi तयार आहे. तुम्ही ही khichdi अशीही खाऊ शकता किंवा यासोबत जर दही असेल किंवा गरमागरम कढी असेल तर आहा क्या बात है. तर कढीची जर रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.